येवल्यात शिंदे पाटील डे-नाइट क्रिकेट स्पर्धेला सुरुवात, चौसष्ट संघ सहभागी. स्पर्धेतून एकशे एक गरीब कुटुंबांना किराणा, धान्य वाटप. येवला येथे खेळाबरोबरच सामाजिक बांधिलकी जपत एकशे एक हिंदू मुस्लिम कुटुंबांना दोन महिने पुरेल इतका किराणा, धान्य वाटप करून शिंदे पाटील चषक डे-नाइट क्रिकेट स्पर्धेला दिमाखात सुरुवात झाली. राज्यभरातून चौसष्ट संघ सहभागी झाले आहेत. स्वामी मुक्तानंद विद्यालयाच्या मैदानावर तात्पुरत्या स्वरूपात प्रेक्षकांना सामने बघण्यासाठी स्टेडियम उभारून राज्यस्तरीय डे-नाइट क्रिकेट स्पर्धा यंदाही शिंदे पाटील फाउंडेशनने आयोजित केल्या आहेत. युवा खेळाडूंना व्यासपीठ देण्यासोबतच गरजू व आदिवासींना मदतीचा हात शिंदे पाटील देण्याची अनोखी बांधिलकी येथील शिंदे पाटील फाउंडेशनने जपली आहे. फाउंडेशन सन दोन हजार सोळा पासून ही स्पर्धा आयोजित करते आहे. राज्यभरातील नव्या खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध करून देतानाच सामाजिक बांधिलकी जपत गरीब गरजूंना आधार दिला आहे. हिंदू मुस्लिम समाजातील एकशे एक गरीब कुटुंबांना दोन महिने पुरेल इतका किराणा व धान्य मोफत वाटप मान्यवरांच्या हस्ते करत यंदाही क्रिकेट स्पर्धेत भरघोस बक्षिसे दिली आहेत. ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. प्रमुख अतिथी प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन, तहसीलदार आबा महाजन, शहर पोलीस निरीक्षक धीरज महाजन, तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, काशीनाथ पैलवान शिंदे, व्यंगचित्रकार प्रभाकर झळके आदींच्या हस्ते मैदानावर श्रीफळ वाढवून स्पर्धेला सुरुवात. यावेळी आतषबाजी, हवेत फुगे सोडण्यात आले. याप्रसंगी सुशील गुजराथी, डॉक्टर अमृतसा पहिलवान, समीर समदडिया, रामदास दराडे, बंडू क्षीरसागर, सचिन शिंदे, सनी पटणी आदी उपस्थित होते. शिंदे पाटील चषक विजेत्या संघाला एक लाख एक्कावन्न हजारांचे प्रथम बक्षीस गणेश शिंदे यांच्यातर्फे, तर एक लाखाचे द्वितीय बक्षीस सुनील शिंदे यांच्यातर्फे, सत्याहत्तर हजारांचे तृतीय बक्षीस युवा नेते कुणाल दराड्यातर्फे, तर पंचावन्न हजारांचे चतुर्थ बक्षीस समीर समदडिया यांच्यातर्फे देण्यात येणार आहे. सर्व विजेत्यांना चषक तसेच स्पर्धा विजेत्या संघाच्या मालकाला बुलेट बक्षीस दिली जाईल. याशिवाय अनेक वैयक्तिक बक्षिसे या स्पर्धेत खेळाडूंना देण्यात येतील. तसेच खेळाडूंना जेवणाची व्यवस्था इंजिनियर प्रशांत शिंदकर यांनी केली आहे, अशी माहिती शिंदे फाउंडेशनचे आयोजक गणेश शिंदे व संजय शिंदे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
धीरज पवार आपल्या पहिल्या फळीच्या शोधामध्ये गोलंदाजी करेल तो मैदान करता. या टायमाला सुंदर असा चेंडू डीप मिड विकेटच्या दिशेने चेंडू जातोय, निश्चित चौकार.
आला मार. शिकवण या ठिकाणी आठवते. शिस्तबद्ध पद्धतीने त्या ठिकाणी.
इस गेंद को उठाकर खेला है, गेंद काफी ऊंची हवा में गई है और वहां पर बहुत ही अच्छा कैच पकड़ा है क्षेत्ररक्षक ने, तो पहला झटका लगता।
आयोजित शिंदे पाटील चषक दोन हजार पंचवीस काल अधिकृतरित्या या स्वामी मुक्तानंद प्रांगणावर त्याचं मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. या स्पर्धेचं हे सहावं वर्ष, या सहा वर्षापासून अविरतपणे सुरू असलेला हा क्रिकेटचा महाकुंभ स्वर्गीय राजेंद्रभाऊ दिनकरराव शिंदे यांच्या स्मरणार्थ त्यांचे लहान बंधू श्री नगरसेवक गणेश भाऊ शिंदे यांनी त्याचा खऱ्या अर्थानं पाया घातला व गेल्या सहा वर्षापासून तो अविरतपणे सुरू आहे.
या स्पर्धेनिमित्त फक्त स्पर्धा भरवल्या जात नसतात, तर या ठिकाणी एक सामाजिक बांधिलकी देखील केली जात असते. त्यामध्ये प्रामुख्याने असतं ते एकशे एक गोरगरीब परिवारांना दोन महिने पुरेल इतका किराणा या स्पर्धेच्या दिवशी दिला जात असतो, मान्यवरांच्या हस्ते तो दिला जात असतो. तो यावर्षी देखील येवल्याचे प्रांताधिकारी सन्माननीय श्री बाबासाहेबजी गाडवे साहेब, तसेच उप विभागीय अधिकारी महाजन साहेब, त्यानंतर येवले शहरातील मान्यवर व इतर मान्यवरांच्या हस्ते काल तो इथे वितरित करण्यात आला. यावेळी बक्षिसाचं स्वरूपसुद्धा बदलण्यात आलेलं आहे. दरवेळी आपण एक लाख अकरा हजाराचं पारितोषिक ठेवत असतो, परंतु यावेळी एक लाख एकावन्न हजार रुपयाचं प्रथम पारितोषिक आहे, द्वितीय पारितोषिक आहे ते एक लाखाचं, तृतीय पारितोषिक सत्याहत्तर हजार व चतुर्थ पारितोषिक पंचावन्न हजारचं अशा. परंतु या पारितोषिकासोबत दरवेळी मॅन ऑफ the सिरीजसाठी जी गाडी असते ती खेळाडूंना दिली जाते. यावेळी मंडळाचे अध्यक्ष गणेशभाऊ शिंदे यांच्या संकल्पनेतून दरवेळेस बाहेरचे संघ ज्यावेळेस इथे खेळायला आणले जातात तर येवल्यातील जे संघ मालक असतात ते भरपूर असा खर्च करतात, लाखो रुपयामध्ये खर्च करत असतात, परंतु त्या संघ मालकाला फक्त तो चषक भेटत असतो, त्याला कुठल्याही प्रकारचं फक्त नावासाठी तो थोडक्यात खेळत असतो असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु गणेश भाऊंनी यावेळी ठरवलं की जोही संघ मालक चांगला संघ आणेल तो संघ फायनलमध्ये जाईल, त्या संघ मालकाला बुलेट गाडी बक्षीस यावेळेस आगळं वेगळं स्वरूपात देण्यात येणार आहे. त्यामुळे साधारणपणे चौसष्ट संघाने या ठिकाणी भाग नोंदवलेला आहे व यामध्ये प्रामुख्याने विविध राज्यातील स खेळाडू या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. काल साधारणपणे चेन्नईमधून एक श्रीनाथ नावाचा खेळाडूसुद्धा या ठिकाणी खेळून गेला व त्यासोबतच साधारण गोवा असेल, तुमच्या शेजारी उत्तर प्रदेश, एम पी, झारखंड, दिल्ली या विविध ठिकाणचे खेळाडू या स्पर्धेमध्ये विविध संघाच्या माध्यमातून सहभाग नोंदवत आहे. अशा पद्धतीने गेल्या सहा वर्षापासून सुरू असलेला कुंभ येवलेकर रसिक प्रेक्षकांच्या आशीर्वादाने व सहकार्याने निश्चित अखंडपणे सुरू राहील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. तसेच या कार्यक्रमासाठी आज दिनांक पाच चार दोन हजार पंचवीस रोजी येवला तालुक्याचे भाग्यविधाते आमदार सन्मान्य श्री भुजबळ साहेब हेही उपस्थिती लावणार आहेत. त्यासोबतच येत्या आठ तारखेला सन्मान्य मंत्री श्री गिरीशभाऊ महाजन, पालकमंत्री नाशिकचे, ते देखील आठ तारखेला या ठिकाणी या स्पर्धेसाठी उपस्थिती लावणार आहेत. सोबत माजी खासदार भारतीताई खासदार याही असणार आहेत. असे मान्यवर या स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित राहणार आहेत.